दिनांक 12 जानेवारी रोजी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत गौरव सोहळा पार पडला. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांचा या दिनी सत्कार करण्यात आला. स्वामी विवेकानंद यांनी जो विचार तरुणांच्या मनात रुजवला होता, उठा, जागे व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका, तो प्रत्यक्षात कृतीत उतरून अनेक अश्राव्य गोष्टी साध्य करू शकतात. स्वतःच्या मेहनतीवर व कष्टावर विश्वास ठेवून प्रामाणिक प्रयत्न करून जीवनात यशस्वी व्हा, असे प्रतिपादन प्राचार्य श्री SS Kute sir यांनी येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत राष्ट्रीय युवा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात केले. यावेळी अध्यक्षस्थानी श्री IL Kakad, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी, नाशिक तथा IMC सदस्य अष्टुरे सर, श्री गाडेकर, सौ पंडित मॅडम तसेच उद्योजक श्री जोंधळे सर व मेघने सर व्यासपीठावर उपस्थित होते. प्रास्ताविक संस्थेचे प्राचार्य SS Kute यांनी केले. सूत्रसंचलन जगताप सर यांनी केले. यावेळी मान्यवरांना संस्थेच्या वतीने सन्मानित करण्यात आले. संस्थेतून प्रशिक्षण घेतलेल्या व नोकरीची वाट न बघता स्वतःचा स्वतंत्र उद्योग व्यवसाय उभा करणाऱ्या माजी प्रशिक्षणार्थी यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी संस्थास्तरीय भरवण्यात आलेल्या तंत्रप्रदर्शनात प्रथम 3 क्रमांक आलेल्या प्रोजेक्टमधील सहभागी विद्यार्थी व निवेदक आणि संस्थेतील विविध उपक्रमात विशेष कौशल्य दाखवणारे व विविध संस्थास्तरीय स्पर्धांतील विजयी प्रथम 3 क्रमांक मिळवणाऱ्या प्रशिक्षणार्थींना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन माननीय प्राचार्य SS Kute sir व वरिष्ठ प्रभारी गटनिदेशक MS Chandgude sir यांच्या मार्गदर्शनाने सर्व निदेशक यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे आभार व प्रदर्शन DC Mahajan sir यांनी केले. SN न्यूजसाठी प्रवीण जाधव.